मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर दापचरी चेकपोस्टजवळ कारचा भीषण अपघात झालाय. महामार्ग पोलिसांनी लावलेल्या कॉन्क्रीट बॅरिगेटवर कारची जोरदार धडक. चार प्रवासी जखमी, सर्वांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुरक्षेच्या नावाखाली महामार्गावर लावलेले हे सिमेंटचे अडथळे वाहन चालकांसाठी की पोलिसांसाठी, असा सवाल आता उठतोय. कारण प्रवाशांना मदत करण्याऐवजी महामार्ग सुरक्षा पोलीस दंड वसुलीतच व्यस्त असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. दररोज प्रवाशांना अडवून त्रास देणं, रस्ता अडवून कॉन्क्रीट बॅरिगेट लावणं ही सुरक्षा की त्रासदायक व्यवस्था? ऑनलाईन चलन असतानाही असा अडथळा का? नागरिकांचा संताप व्यक्त. याच ठिकाणी 5 वर्षांपूर्वी आमदार विनोद निकोले यांनी स्वतः जेसीबी घेऊन ही बॅरिगेट हटवली होती, पण काही महिन्यातच पुन्हा जैसे थे परिस्थिती आणि आज त्याच अडथळ्यामुळे अपघात झालाय. नागरिकांची मागणी स्पष्ट आहे, महामार्ग पोलिसांना दंड वसुलीचं काम न देता वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी फिरते भरारी पथक म्हणून काम करायला लावावं. महामार्ग सुरक्षेच्या नावाखाली सुरू असलेलं हे कॉन्क्रीट करप्शन थांबेल का, आता हे बघावं लागेल. परिवहन मंत्री आणि प्रशासन यावर नेमकं काय पाऊल उचलतायत?